नमस्कार उद्योजक मित्रांनो, मी चंद्रकांत. आज आपण बघणार आहात poha plant इन्स्टॉलेशन आम्ही करत आहोत महाराष्ट्रामधील जळगाव डिस्ट्रिक्टमध्ये. तर मित्रांनो, poha plant आता तुम्ही जो बघताय स्क्रीनवरती, याची कॅपॅसिटी आहे तासाला 500 kg पर हवर. मित्रांनो, यासाठी तुमच्या समोर जागा पण दाखवलेली व्हिडिओमध्ये, साधारणतः 3,500 ते 4,000 स्क्वेअर फीट जागा लागते. त्यानंतर यासाठी साधारणतः 45 HP 3 phase लाईटचं कनेक्शन्स लागतंय आणि यासाठी साधारणतः आपल्याकडे खेळतं भांडवल 10 लाख रुपये असायला हवं, मशीन कॉस्ट, सेटची कॉस्ट सोडून. हा प्लांट अतिशय चांगला आहे आणि व्यवसाय पण खूप चांगला आहे, कारण की आपण बघतोय भारतामध्ये पोहा म्हणजे हा एकदम पॉप्युलर ब्रेकफास्ट झालेला आहे. प्रत्येक घरामध्ये हा पोहा खाल्ला जातो. त्यामुळे या उद्योगाला मरण नाही उद्योजक मित्रांनो. कुठला पण काळ असू द्या, कुठलीही आपत्ती येऊ द्या, खाणं माणूस बंद करू शकत नाही. त्यामुळे जर कोणी माझा उद्योजक मित्र उद्योग करू बघत असेल तर त्या उद्योजक मित्राने poha plant अवश्य चालू करावा. त्यासाठी त्यांना आपली कंपनी रॉ मटेरियलपासनं पॅकेजिंग झालं, मशीन झालं, बँक लोन झालं, A to Z सर्व मार्गदर्शन करते. कृपया उद्योजक मित्रांनो, आपली फॅक्टरी आहे पुणे डिस्ट्रिक्टमध्ये भोसरी MIDC मध्ये आहे. तर कृपया तुम्ही ॲड्रेस आमच्या म्हणजे चॅनलवरती दिलेलाच आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, मेल ID आहे. तुम्ही या कॉन्टॅक्टवरती फोन करून अजून जास्तीत जास्त माहिती घ्यावी आणि या उद्योगाला.